नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळात होणाऱ्या महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीमध्ये वयवाढीचा शासन निर्णय दिनांक 3 नोव्हेंबर 2022 लागू करून फक्त एक संधी मिळावी यासाठी एक विनंती अर्ज विद्यार्थ्यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. आणि इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, रिसिव्ड म्हणून सचिवांचे स्वीप सहाय्यक, उपमुख्यमंत्री कार्यालय, मंत्रालय, मुंबई. आणि इथे बघू शकता प्रतिमध्ये डॉक्टर श्रीकर परदेशी साहेब, मुख्य सचिव, गृह विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. आणि अर्जदार महाराष्ट्रातील समस्त पोलीस भरती उमेदवार. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दोन परिपत्रक, दोन पत्र, विनंती अर्ज आपण बघणार आहोत. तर बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे. तर महोदय सेवेशी अर्ज करतो की महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच आपण सर्वात मोठी नोकर भरती व पोलीस भरती घेतली व तसेच आगामी काळात घेणार आहात. पण कोरोना काळात 3 वर्ष पोलीस भरती न निघाल्याने आमची वयोमर्यादा ओलांडल्याने पोलीस होण्याची आमची हजारो मुलांची संधी हुकली आहे. म्हणून मायबाप सरकार आपणाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की मागील पोलीस भरतीमध्ये जो वयवाढीचा शासन निर्णय 3 नोव्हेंबर 2022 लागू केला होता तो पुढील फक्त एकाच पोलीस भरतीमध्ये लागू करून आम्हाला हजारो मुलांना एक वेळची पोलीस होण्याची संधी उपलब्ध करून द्यावी ही विनंती. सोबत परत बघू शकता, महाराष्ट्रातील विधानसभा मंत्री आमदार यांचे विनंती पत्र, महाराष्ट्रातील लोकसभा खासदार यांचे विनंती पत्र. आणि खाली बघू शकता, आपले विश्वासू महाराष्ट्रातील समस्त पोलीस भरती उमेदवार. आणि हे दुसरं विनंती अर्ज बघू शकता. तर हे बघू शकता, मान्य श्री श्री अ कुलकर्णी साहेब, सहसचिव, गृह विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. आणि यामध्ये सुद्धा सेम विषय दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे बघू शकता रिसिप्टचा इथे सुद्धा स्टॅम्प आहे, मुंबई बघू शकता, इथे व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि इथे वर लिपिक वगैरे असं असेल, साईन पण आहे आणि रिसिप्ट पण आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वयवाढीसाठी सर्व विद्यार्थी हे प्रयत्न करतायत. तुम्ही सुद्धा आपल्या लेवलवर प्रयत्न करा आणि सर्वांनी ग्राउंडची आणि लेखीची तयारी करा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.